आणि देऊ परत. हा, देऊ की.
प्रल्हाद शेठ, ही जे काय सांगतेल ती द्या.
बोला साहेब.
उद्या ह्यांचं मंगळवार आहे,
हम्म.
बर बर
ही काय ती बिल देऊन टाकतील तुम्हाला.
बर बर बर.
हम्म.
हा हा, ती म्हणते तसं.
नाही नाही अ, प्रल्हाद शेठ, खरं बोलतोय आपण, नाही परत नको.
हो का, इथं बिल द्या.
नाही, घ्या
तो का ते आत्मीय आला.
पटकन घे, घे लवकर, जायचं यार मला.
त्यांचं लगेच सोडा ताते.
नाही घे.
हा हो, लई ते जाऊ दे.
हा हा.
ए, इकडे ये बाबा. तो आम्ही दुकानात जाऊ.
काय काय घ्यायचं पिण्या?
एवढं काय पितोय, एवढं काय पितोय?
हा, एवढं काय देतोय ताते इथं? ताते यांना म्हणत जावा. दिसलं का नाही? हो, तात्या म्हणायचं. बरं का परत?
आ तिकडे बघ की बाई.
नाही घे, ऐक पिण्या, तुझ्यातर्फे म्हणलं तुझ्यातर्फे, तर त्यात नाही बदल.
हां हो.
हं.
मला तसं ती गा गालासात काय असतं ती पा ती काय गालासात असतं?
<laughs> बदाम
बदाम शेक असतो तू.
नाही ना, ती गालासात असतं, ती गोड गोड असतं ती.
शेक नाही, त्यांनी विकायचं बंद केले ते.
नाही नाही, हो, ती गालासात असतं ती नाही होय.
अ, नाही हो परला शेठ,
आहे की कोण म्हणलं नाही?
ती नाही म्हणतात.
विकायचं
मग
हे
बंद केले.
थांबा.
काय बी म्हणाल.
अ, गा मला आणि पिनो मला नावीला घालासलं द्या, नको ती एकच द्या.
ही अं, ही एकच दे त्याला, तसं ती खाऊ दे त्याला ती निघते.
अ एकच द्या.
नका हो, हीच द्या.
<laughs> द्या गालासातला असू द्या.
मग आता बिल तूच देणार वाटत.
बिल मी नाही देणार, ती देणार.
मग आता कशाला म्हणतोय नको तीच दे म्हण.
हा हा थांबा, नाही नाही दे
नाही नाही, तिघांना देते.
नाही, अहो ती अहो ती नसतं का तसं गलासात असतं ती नाही होय.
त्यांना ती, आम्ही नंतर घेतो. नाही ती बी इकडे द्या, इकडे द्यावी. ए कसं होतं रे पेपर, किती पडतेल
सत्तर पडते, सत्तर.
तुला?
सत्तर पडते जास्त.
तुला काय कॉपी केली काय तिघांनी बी? तिघांना सारखंच पडतेल. इथे येऊन बसलाय वय, सांग त्यांना.
तुम्हाला काय गुगल पण सोडायचं.
नाही नाही गुगल नाही,
आणि मला बिल
सांग सांग त्यांना तुझ्यातर्फे पैसे तुझ्या ह्यातने घ्यायचे. तर
कोण कोणाच्यातलं
सांग की म्हणावं तसं गलासातलं.
आपण रोज आम्ही सांगतो तुला चहा हे कधी पाजलं तुला?
जोरात माझा पेत आहे तात्याची. मग काय, हा ठिकाण द्या की त्यांना, द्या, देते की पैसे.
अरे बोल की यार.
पण ती परला शेठ पैसे यांच्याकडे येतं, मला नको, मला आपलं कोणातलं द्यावं.
ह्यातलं द्या.
हा ह्यातलं द्या.
हा, आणि ते पैसे स्वतः
हो दे फोन आपलं जाऊ दे, पण फोन मला डबल द्या बघून त्यात.
हा
नाही, त्याला पाच होता की बोक्याच नाही.
नाही, नको नको, मला डबल देऊ त्याला सिंगल, मला डबल दे. ऊन लय आहे पल्ला आहे ना, ऊन लय डबल बघा, डबल दाबून बघा बिनातर्फे.
हो
हो का, आम्हाला डबल बघले.
तुम्हाला साहेब डबल भरू का?
डबल का सिंगल?
नाही मला डबलच भरा.
डबल बघा.
आणि तिकडे द्या पैसे तुम्ही.
ए पि परला शेठ पैसे उद्या तुम्हाला मिळतील ह्याच्या, आम्हाला मागायचं नाही.
द्या की आता. हम्म. त्यांना मागा,
नाही काय त्यांनी मागायचे.
त्यांना मागा पैसे.
काय रडतोय आई.
वीस रुपये गायच्यातला घालाव तुला.
प्रल्हाद शेठ.
बोलो साहेब.
आपल्याला किती वर्ष झाली होतं?
मला तर तीस चाळीस वर्ष झालं असं.
तीस चाळीस वर्ष झालं. इथं जेव्हा जेव्हा चालू की केलं तर तेव्हा असलाच गाडा होता का?
हं, नाही, ती वेगळा होतं, हे नव्हतं, काउंटर नव्हतं, मोकळा तसलंच होतं पटी.
तसलं चालत नसतं. बर.
कुल्फीचं गाव तीन चाकी.
आलता त्यावेळेस आलता त्यावेळेस असलीच कुल्फी होती का त्यावेळेस सुरुवात कसली होती?
नाही नाही,
मटका.
मटका बी होती आणि ही बी होती.
बर, सुरुवातीला केवढ्याला होते आलता त्यावेळेस?
तसला कापायचा
पहिली आईस्क्रीम तुम्ही पंधरा कितीला विकली?
एक रुपयाला ही भरून इकली.
अक्का कोण ह्यो?
हो.
एक रुपयाला. आता केवढ्याला हा?
दहा रुपये.
पस्तीस वर्षात एक रुपयाचं दहा रुपये झालं.
वर्षाला आठवण वाटली.
सुरुवातीला गावात आलता त्यावेळेस कुठं राहिला होता तुम्ही?
ते बोबादादाचा अड्डेव.
तिथं खाली. किती वर्ष तिथं?
चार पाच सहा वर्ष काढलं अड्डेव.
तिथून नंतर
तिथून नंतर सोसायटीला गेलोय.
वर तानाजी काकांच्या
खाली चेन हां,
चेअरमन साहेबांच्या तिथं किती वर्ष?
तिथे सात आठ वर्ष काढलं.
आणि तिथून आता इकडं
तिथनं इथं.
खंडोबा मंदिर. नाही ना, इथं बी आलता की त्या चिंचकरांच्या शेजारी ना?
नाही नाही, इथं इथं हां, चिंचकर आहे.
रोडला रोडला इथं कुठं कोणाची जागा ती?
हां, रोडलाच. ती हनुमानबाडीची बुवा बुवा रेशनिंगवाडी.
हा ती बुवा रेशनिंगवाले. तिथं किती वर्ष?
त्याचे सात आठ दहा वर्ष काढलं.
बर. आणि आता
त्याच्यानंतर त्याच्यानंतर गेलो तिथं ते बापू.
कोण हो बाप्पू?
बापू ही बाबा विषय आहे का नाही,
टाकी.
बाबा बिश. हा, त्यांच्या आली कुठलं?
त्याचा त्याचा आजोबा, त्याच्या आईचा बापा
बर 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 हा, नार बाप्पू म्हणायचे.
नार बापू. बापू मग म्हणतोय का नाही बापू बापू.
हा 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 किती वर्ष तिथं होता?
तिथं दहा बरंच काढलेत बघा.
आणि आता मंदिरापाशी आलेलं किती दिवस झालं?
हे ते बी झाले असं सात आठ दहा वर्ष.
ती कोणाची जागा आहे?
ती काय नाव आहे, दायगुडे दाय दायगुडे.
आता प्रत्येक ठिकाणी भाड्याने ना, पण प्रत्येक ठिकाणी किती जण आहे आता ह्या वेळेस?
हां,
ह्या वर्षी किती जण आलाय?
चौघजण आहे, चौघजण आहे.
हा, राजस्थानमध्ये कुठलं गाव आहे?
भिलवाडा जिल्हा आहे.
आम्ही आत्ता गेलतो घ्यायला जयपूरला, माग मागच्या आठवड्यात गेलतो दिल्लीला.
होय, जयपूरला.
तेव्हा येताना
खरं तर बोलतोय.
हो का?
देवा शपथ गेलतो, पानिपतला गेलतो, त्यावेळेस अमर किल्ला बघितला, सगळ्या कमांडर जीप तसल्या.
हां, पण दिल्ली. हां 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 कुठल्या मार्गीने गेला आहे?
दिल्लीला गेलो जाताना तिकडून इंदूर मार्गे वर,
हां, मग ते भिलवाडा होऊन गेला आहे हायवेवर.
हा हायवेने गेलो.
हां, इकडे साईडला भिलवाडा येतोय, वरच्या साईडला हा हे हायवे निघालाय.
पस्तीस वर्ष इथं आला, पस्तीस वर्ष पंधरा तुम्हाला कोणी त्रास दिला का हो?
अहो तर असं आता काय ते एवढं तेवढं देत नाही.
कोणीच नाही ना? नाही तर धंदा एक नंबर, सगळी लोकांनी साथ दिली.
हां, ओके ओके. हां,
पस्तीस वर्ष सेवा करताय पंधराची.
बघा
हा, म्हणजे किती किलोमीटर आहे तुमचं इथून गाव?
इथनं आमचं गाव असेल साधारण तेरा चौदा चौदाशे किलोमीटर असेल.
कशाने जाता? रेल्वेने?
नाही, लक्झरी.
लक्झरीने? किती तिकीट आहे आता?
हा, एका माणसाला दोन दोन हजार रुपये.
पुण्यात बसता का कुठं?
हं, पुण्यातनं.
डायरेक्ट कुठं उतरता?
डायरेक्ट आपल्या गावात उतरती आहे ती पिलवाडा.
हायवेलाच आहे तुमचं गाव.
हं, हं.
आणि तिथून किती लांब जायचं गाव? का रोडलाच आहे?
नाही नाही, थोडं आहे की.
बर.
पाच तीस पस्तीस किलोमीटर आहे.
तुमच्या गावात पाण्याची परिस्थिती काय?
लय बेकार आहे.
काय बोलताय? पावसात जीव.
पावसाच्या जीवावर आहे. यंदा पाऊस भरपूर पडला आम्हाला.
बर.
तळा भरले ना, तिला बी पाणी पाणी कुठं सोडलेच नाही, हाय तसंच भरून जाऊ दे.
हां. फुल टाच आहे.
हां.
हा, मग नदी नाही तर ना राजस्थानमध्ये एवढ्या?
नदी आहे पण आमच्या गावाला नाही नाही.
बर.
ती दुसऱ्या मग मग ठिकाणाला आहे.
शेती आहे का नाही तुमच्या इथं?
आता आपल्या गावात पाणी आहे, दाखलाला तिकडे कुठे आहे?
हम्म. तसं तुमचं या.
तसे गाव आपण.
पिकं तुमच्याकडे कुठली असतात?
सगळं पिकतं सगळं.
होय, ऊस नसेल पण.
ऊस बी असतो आपलं ह्याच्या ह्याच्या पुढचं रसवंती खायापुरतं.
होय. हा, रसवंती खायापुरतं, साखर नाही होत, कारखाना नसतेल.
हां, कारखाना नाही ना.
आणि तुमच्याकडे तेल कसलं वापरता तुम्ही घरात?
सग
ते शिंग शेंगदाणा तिल असते ना, तिल.
जवळ जवसच ना? तिळाचं तेल.
हां, चारशे रुपये किलो आहे.
पण मला एक कळलं नाही, राजस्थानमध्ये ना आम्हाला हॉटेलमध्ये एकाही मांसाहार मिळाला नाही.
नाही ना, नाही ना, राजस्थानमध्ये गुपचूप देतात, गुपचूप खातात.
मांसाहारी हॉटेलच नव्हती एक सुद्धा. हो.
तसं उभं तसं नाही.
आता अख्ख्या मा राजस्थानमध्ये होय ना?
हे बी नाही, हे बी नाही. हां, हे बी गुपचूप. कुठे तरी सांगावं लागतोय आणि ती हॉटेलवाला सांगावं लागतोय, ती ती कुठं मिळेल ती मग एका साईडला रोडवर नाही, तसं गाणं वस्तू नाही.
होय. पूर्ण शाकाहारी. तुम्हाला किती मुलं आहेत?
एकच मुलगा आहे.
मग तुम्ही पंधरा व्यवसाय करायला त्याच्यानंतर तुमचं लग्न झालं का आधी झालं?
लग्न आधी झालं तर त्याच्यानंतर एक केलं होते दुसरं पैकड पूर्ण होतं झालंय ना.
लग्न झाल्यानंतर आला. दोन लग्न केलेत का? हां हां हां, मग दुसरं केलं.
हां, एक मुलगा आणि दोन मुलगी आहे.
आता दुसऱ्यांना मुलं किती? मुलींची लग्न?
नाही, अजून लहान आहे, शिकते.
बर. आणि मुलगा?
मुलगा आता इथेच आहे, खिंडीव गाडी लावतो इथे.
पंधरा खिंडीत होतो का धंदा परला शेट?
हं. होतोय.
काय ना काय होतो, करत राहायचं.
हं.
ए शर्ट आणखी. तर असं आहे परला शेट आहेत, गेली पस्तीस वर्ष पंधाऱ्याची सेवा करतात आणि प्रत्येकाच्या जिभेचं चोचलं पुरवतात म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बरं.
दोन पैसे कमावतात, कुटुंबाला घेतात. आणि आम्ही महाराष्ट्रात म्हणतो की कामधंदा नाही, तर असं परराज्यात काम करायची लोक मानसिकता ठेवणारी. आम्ही महाराष्ट्रात म्हणतो की कामधंदा नाही. होय पिनो, गाडा टाकायचा कसला एक
आपल्याला काय जमतं होत.
शिकवतील की परला शेट? परला शेट शिकवता का?
शिकवतो.
हा, काय अवघड आहे का?
हो. हं, काय अवघड नाही.
शिकाय जायला लागेल मला महिनाभर आधी.
हा, मग तुला देतो की महिन्याचा पगार देतो मी, उचल आणि तू शिकून घे.
हा, उचलत दे.
हा
पण असलं काम करणार नाही कोण, काय असं कोण करतोय?
हा, सकाळी किती वाजता सुरुवात करता?
हा, पण काय
सात आठ वाजता.
आठ वाजता चालतो होय. आम्ही म्हणलं लवकर टाकायला लागत असेल.
नाही नाही, दूध येतात ना.
पहाटच उठत्या ती बघ पै घालाय.
बर्फ कुठने आणता?
दूध येतात पाच सहा पाच शारदानगर ना.
बर्फ कसा मिळतो, किलो का?
किलो नाही, लादी.
आता ती लादी आज केवढ्याला मिळते तुम्हाला अंदाजे एक मिनिमम?
आणि हजार रुपये लादी आहेत.
आणि हिथं ज्यावेळेस आलता पंधरा, त्यावेळेस लादी केवढ्याला होती?
एवढं तर काय म, पन्नास साठ रुपयाला होती, चाळीस रुपयाला.
होय ना? पन्नास रुपयाची लादी हजार रुपयाला कशी गेली ही बघितलेला इतिहास आहे तुम्ही.
जाऊ दे मध्ये चला.
चालायचा.
रुपयाचं दहावं गेलंय आईस्क्रीम आणि पन्नासचं हजारावर गेलं आहे ना.